गुड मॉर्निंग, नमस्कार. मी मीनल, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Shivansh & Mom या चॅनलवरती. आज मी माझे weekly kitchen cleaning routing तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. तर आपण डेली क्लिनिंग तर करतोच, पण वीकली किंवा मंथली क्लिनिंग आपण का करायला पाहिजे आणि गरजेनुसार मंथली किंवा वीकली क्लिनिंग केल्यामुळे आपल्या घरामध्ये किचन अगदी क्लीन आणि मेंटेन राहते. तर त्या टिप्स कोणत्या, तर आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर सगळ्यात आधी किचनमध्ये आले. किचनमध्ये आल्यानंतर सकाळचा जो दुपारचा जो स्वयंपाक होता म्हणजे मसाले भात केलेला होता तो तर सगळ्यात आधी एका वाटीमध्ये काढून घेतलेला होता. कुकर मी धुवायला टाकला होता. त्यानंतर सगळ्यात आधी बघा आपला जो मसाल्याचा डबा असतो तर मसाल्याचा डबा आठवडाभरात खूप खराब होतो आणि पूर्ण सांडलेलं असतं. तर आठवडाभरात आपल्याला हा डबा क्लीन करायचाच आहे, कारण यावरती खूप चिकट हाताचे तेलकट डाग लागलेले असतात आणि जे आपले मसाले असतात ते म आपल्याला वीकली भरायचे आणि डबा असा छान असा भरून ठेवायचा आहे. एरवी गॅस मी नुसता पुसून घेत असते, जास्त खराब असला तर धुवून घेते आणि आठवड्यातून एकदा मी असं स्टँड आणि प्लेट्स नेहमी स्वच्छ म्हणजे घसणीने घासून धुवत असते, कारण त्यावरचे जे काळे डाग किंवा जो थर बसलेला असतो तो लगेचच निघून जातो. आठवडाभरात ही क्लिनिंग मी नेहमी करत असते, त्यामुळे स्टँड आणि जे प्लेट्स आहे नेहमी स्वच्छ राहतात आणि त्यावरती कोणताही गंज लागत नाही. त्यानंतर पुढची टिप्स अशी की माझ्या इथे ट्रॉली वगैरे नाही आहे, त्यामुळे ओट्याखाली खूप म्हणजे मोकळंच ठेवते मी. आणि त्यानंतर बघा ओट्याखाली सर्वात मेन म्हणजे कांदे बटाट्याची ट्रॉली, त्यानंतर पिठाचा डबा. तर पिठाच्या डब्यालासुद्धा हात लागून लागून खूप म्हणजे पीठ लागलेलं असतं आणि खराब दिसतो, त्यामुळे तो नेहमी क्लीन करण्याचं काम वीकली असतं, पुसून वगैरे घेत असते. आणि पीठ जर संपलं तर मग अग अगदी धुवूनच घेत असते डबा. तर आता छान आता इथे कांदे बटाट्याची ट्रॉलीसुद्धा अगदी छान पुसून घेतलेली होती. त्यामधला जो कांदे बटाटेचा पेपर्स आहे तोसुद्धा चेंज करून घेतला. तर पेपर ठेवल्याने खाली कचरा सांडत नाही, कांदे बटाट्याची घाणसुद्धा इथे जमिनीवरती पडत नाही. तर ओट्याखालचं छान असं क्लीन करून घेतलं. तर वीकली क्लिनिंगमध्ये हे जर केलं तर किती कचरा निघतो तुम्हाला दिसलाच असेल. तर अशा छोट्या छोट्या टिप्समुळे आपलं घर अगदी नीट अँड क्लीन राहू शकतं, आपल्या घरामध्ये झुरळसुद्धा होणार नाही. तर पुढचं म्हणजे असं, तर आपली जी तेलाची म्हणजे कॅन असेल किंवा किटली असेल तुमच्याकडे तर तीसुद्धा वीकली क्लीन केलीच पाहिजे, कारण त्यावरतीसुद्धा तेलाचे डाग लागलेले असतात आणि खूप तेलकट झालेली असते, चिकट झालेली असते, त्यावरती तेलकटाने खूप घाण चिकटलेली असती व धूळ वगैरे लागलेली असती आणि त्यामुळे डबा चांगला दिसत नाही. तर वीकली क्लिनिंग या, या मंथली क्लिनिंगमध्ये या गोष्टी तुम्ही करू शकतात आणि मी नेहमी वीकली क्लिनिंगमध्ये जसं मला जमेल तसं मी ह्या क्लिनिंग करत असते.
त्याच्या पुढची टिप्स अशी की आपण नेहमी भांडे आपण डबे आपण किराणा म्हणजे आपला किराणा भरायच्या आधी आपण डबे क्लीन करत असतो. तर आपण काय होतं ना की डबे क्लीन एकदाच करतो, मंथली म्हणा किंवा दोन महिन्याने आपण आपले डबे चांगले स्वच्छ धुवून घेत असतो. पण इतर वेळी काय होतं ना की डब्यांवरती रोजच्या रोज धूळ बसलेली असते किंवा डब्यांना हात लागलेले असतात, त्यामुळे सकाळी सकाळी किंवा वीकली किंवा मंथली म्हणा आपण ह्या डब्यांना छान असं कपड्याने पुसून घेऊ शकतो. तर कपड्याने पुसलं किंवा झटकलं थोडंसं तर डबे अगदी स्वच्छ आणि क्लीन दिसतात, त्यावरची धूळसुद्धा निघून जाते आणि डबे आपले चकाचक म्हणजे दिसायला लागतात. पुढची टिप्स अशी की आपण जो फ्रीज असतो ना आपला, तो आपण फ्रीजमध्ये इतकं सारं सामान भरून ठेवतो की आपल्याला म्हणजे फ्रीज अगदी आपलं भरून जात असतं. तर हे आपलं माझा वरचा स्टोरेज आहे, तर यामध्ये मी जास्त काही ठेवत नाही. तर खालचा जो स्टोरेज फ्रीज आहे फ्रीजर, तर फ्रीजमध्ये तुम्ही बघू शकतात वीकली म्हणा आपण जो भाजीपाला आणतो तर आपल्याला दुसरं काम असतं, त्यामुळे जो भाजीपाला आणलेला असतो पालेभाज्या म्हणा तो आपण न निवडता तसाच ठेवला तर त्याची माती वगैरे सा माती वगैरे पडलेली असते किंवा जो वीकली वीकली जो मंथली म्हणा आपल्या फ्रीजमध्ये खूप काही ना काही जमा झालेलं असतं. तर असं आठवड्यातून एकदा ही क्लिनिंग केलीच पाहिजे. तर हे क्लिनिंग करता करता शिवांश माझ्यासोबत हेल्प करत होता आणि तर एकीकडे त्याचं म्हणजे चाललेलं होतं. तर बघा सगळ्यात आधी फ्रीज पूर्ण रिकामं करून घेतलेलं आहे. तर रिकामं करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकतात साईडचे जे फ्रीजरचे फ्रीजच्या डोरचे जे कप्पे आहेत तिथं तुम्ही बघू शकतात. फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी मी जे मॅट्स वापरते तर ते सुद्धा छान क्लीन राहतात आणि छान असं पुसून घेतलं किंवा त्यामध्ये काही जर सांडलेलं असलं किंवा भाजीचं म्हणा, खरगटं म्हणा किंवा तुमचं काही असू द्या फ्रीजमध्ये सांडलेलं असतं वीकली, तर वीकली मंथली काय होतं ना का आपण फक्त ठेवायचं काम करतो, त्यामध्ये साफसफाई आपण करत नाही. त्यामुळे आठवड्यातून एकदा ही क्लिनिंग केलीच पाहिजे. आणि हे जे मॅट्स आहे ते सुद्धा छान पुसून आणि त्याच्या खालचंसुद्धा पुसून घेतलं तर फ्रीज अगदी नवीन दिसतं आणि फ्रीजला काही म्हणजे तेलकट चिकट किंवा झुरळसुद्धा होत नाही. तर बघा फ्रीज छान पुसून घेतलं. त्यानंतर पुढचं म्हणजे जो फ्रीजमधला सामान जे असतं आपलं मसाले म्हणा किंवा भाजीपाला म्हणा तो छान असा निवडून घेतला आणि छान निवडून घेतला. ड त्याचीसुद्धा स्टोरेज छान पुसून छान असं जिथल्या तिथे सगळा किरा भाजीपाला निवडून वगैरे ठेवलेला होता. तर कोथिंबीर आणलेली होती, कोथिंबीरसुद्धा निवडायची राहिलेली तर तीसुद्धा छान अशी निवडून घेतली. पुढचं काम म्हणजे बघा हे जे सगळे मसाले आहेत ते सगळे एरवी इकडे तिकडे पडलेले असतात, त्याचा मसालासुद्धा फ्रीजमध्ये सांडलेला असतो, जे पाऊच फोडलेले असतात त्याचासुद्धा मसाला सांडलेला असतो आणि मग फ्रीजमध्ये मेसी मेसी दिसतं. तर तसं न करता मी आठवडाभरातून जे एक्सपायर झालेले मसाले असतात ते टाकून देत असते किंवा जे सांडलेले मसाले असतात ते उचलून क्लीन करून घेत असते आणि जे मसाले वापरायचे आहेत ते सगळे नीट क्लीन लावले तर आपल्याला लवकर शोधतातसुद्धा, सापडतातसुद्धा.
त्यानंतर फ्रीजमध्ये आता सगळं स्वच्छ करून झालेलं होतं. तर टोमॅटो तुम्हाला दिसत असेल कोणत्या पद्धतीने मी स्टोरेज करते आहेत, कोणत्या पद्धतीने छान मांडणी करत आहेत. तर सगळ्यात आधी वरती डोर डोरला मी मसाले ठेवलेले आहेत पाऊच. त्यानंतर इथे नूडल्सचे म्हणजे जे आपले मसाले आहेत ते ठेवलेले आहेत बॉटल्स. त्यानंतर बघा एका साईडला मध्ये फ्रीजच्या मध्ये जे तुम्हाला पिठं दिसत आहे त्यामध्ये बाजरीचं, नागलीचं किंवा ज्वारीचं म्हणा, तांदळाचं पीठ मी फ्रीजमध्येच ठेवत असते. तर फ्रीज तुम्हाला दाखवते किती नीट अँड क्लीन झालेलं आहेत. अशी स्वच्छता जर ठेवली तर आपल्या फ्रीजमध्ये सुद्धा झुरळं येणार नाही आणि जितकी म्हणजे आपण शिळं अन्न म्हणा हे जर ठेवलं तर फ्रीजमध्ये वाससुद्धा लागतो. तर अशी weekly क्लिनिंग करते. त्यानंतर पुढचं म्हणजे जे आपले बर्नर म्हणा, स्टँड म्हणा किंवा प्लेट्स, त्या आत काय होतं ना की आठवडाभरात आपला काही ओतू गेलेलं असतं किंवा जे आपलं खरगटं वगैरे सांडलेलं असतं तर आपण एरवी फक्त पुसून घेत असतो ओल्या पाण्याने. जास्त खराब असलं तर मी धुवूनच घेते, पण आता मी आठवड्याभरातून एकदा ही क्लिनिंग करते. तर गॅस जास्त खराब असला तर तोसुद्धा घासून घेत असते, पण जास्त खराब नाही असला तर ओल्या कपड्याने म्हणा किंवा घासणीने वरच्यावर क्लीन करून घेते. आणि हे जे स्टँड आहे ते नेहमीच क्लीन करत असते. आठवड्याभरातून हे सुद्धा स्टँड चांगले क्लीन करून घेते. तर तेलाचा जो डबा होता तो सुद्धा छान आठवड्यातून एकदा धुवायला टाकते, कारण त्यामध्ये सुद्धा जे आपलं तळलेलं तेल असतं तर त्या तेलामध्ये खूप म्हणजे तेल तेलकट किंवा तळलेलं अस सांडलेलं असतं, तर ते सुद्धा छान तेल काढून डबासुद्धा छान वीकली क्लीन करून घेत असते. तर गॅस पुसताना काय होतं ना की आपण रोजच गॅस क्लीन करतो, पण एरवी काय होतं ना की गॅसच्या खालतीसुद्धा क्लीन करणं गरजेचं असतं, कारण तिथेच मेन झुरळां झुरळं घर करत घर करतात आणि मग झुरळं तिथेच म्हणजे खरगटं वगैरे सांडलेलं असलं की तिथेच जाऊन लपतात. त्यामुळे आपल्याला गॅस खालूनसुद्धा असा चांगला क्लीन करायचा आहे. आठवड्याभरातून तुम्ही हा क्लीन करू शकतात. पुढची टिप्स अशी, मिक्सर हे आपण रोजच्या रोज वापरत असतो, पण काय होतं ना की मिक्सरलासुद्धा डाग लागलेले असतात. रोज आपण मिक्सर कपड्याने पुसलं जरी तरीसुद्धा त्यावरती जे सांडलेलं असतं तर ते तसंच राहतं. त्यामुळे वीकली आपल्याला मिक्सरसुद्धा छान क्लीन करून घ्यायचं आहेत. तर त्यानंतर बघा जे आपले बटन्स आहेत, आपले जे आपण जे बटन वापरतो किचनचे, तर ते बटनसुद्धा खूप मेसी झालेले असतात, त्याला आपण सारखे हात लावत असतो, त्यामुळे बटनसुद्धा लाईटचे छान ओल्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत. तर वीकली क्लिनिंगमध्ये हे सुद्धा खूप गरजेचं आहे. तर या छोट्या छोट्या गोष्टींमुळे आपलं किचन अगदी क्लीन आणि मेंटेन राहू शकतं. आपल्याला जास्तीत जास्त क्लीन करायची गरज पडत नाही. त्यानंतर ॲक्वागार्ड बघा, जे प्युरिफाय आहे त्यालासुद्धा आपण आठवड्यातून एकदा छान नीट अँड क्लीन केलं पाहिजे. तर ते सुद्धा आठवड्याच्या क्लिनिंगमध्ये फिक्स केलेलं आहेत.
पुढे असं की जे शेवटचं म्हणजे आपण जे बेसिंग वापरतो तर बेसिंगमध्ये काय होतं ना की इतके सारे भांडे घासून आपलं जे भांडं आहे इतकं म्हणजे खरगटं झालेलं असतं, त्यालासुद्धा तेलकट तुप्पट डाग लागलेले असतात आणि त्यावरची जी जाळी असते ती आपलं जे खरगटं आहे ते खाली न पाईपात न जाऊन देण्याचं काम करते. त्यामुळे त्या जाळीलासुद्धा छान असं आपल्याला घासून घ्यायचं आहेत आणि त्यावरचं जे खरगटं आहेत लगेचच आपल्याला फेकायचं आहेत. त्यामुळे सुद्धा आपलं किचन मेंटेन आणि खरगटं नसल्यामुळे आपल्या घरात झुरळंसुद्धा देखील होत नाही. तर छान असा मनी प्लांट ठेवत असते किचनमध्ये आणि जो नळाचा नळ आहे तोच छान असा रोज वीकली म्हणजे रोजच्या क्लिनिंगमध्ये तर मी रोज पाणी वगैरे मारून स्वच्छ करतेच, पण वीकली क्लिनिंगमध्ये छान घासून घेते. त्या साईडची आजूबाजूची जी जागासुद्धा असते चिकट झालेली असते आणि तीसुद्धा छान अशी क्लीन क्लिनिंग करताना छान आजूबाजूचा जो एरिया आहे तोसुद्धा छान घासून घेत असते. तर आपली जी घसणी असते भांड्याची ती रोजच्या रोज अशी घासून किंवा धुवून ठेवायची आहे. त्याने त्यालासुद्धा जे आपलं खरगटं लागलेलं असतं ती घासणीसुद्धा तशीच जर ठेवली तर त्यालासुद्धा झुरळं किंवा मुंग्या लागलेल्या असतात, त्यानेसुद्धा घरामध्ये लगेचच झुरळं येतात. तर आपली जी घासणी आहे तीसुद्धा छान डीप घासून ठेवायची आहे, धुवून ठेवायची आहेत. तर पुढचं काम बघा, जाळी बेसिंग छान धुवून झालेलं आहे, तर जाळीसुद्धा किती क्लीन झालेली आहे. तर वीकली क्लिनिंगमध्ये हे काम मी नक्कीच करते आणि रोजच्या रोजसुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की मी किचन मे बेसिंग म्हणा अगदी रोजच्या रोज क्लीन करत असते. तर तुम्हाला रोज नाही जमलं तर तुम्ही आठवडाभरात हे क्लीन करू शकता. तर शेवटचं काम असं तर फ्रीज आपण आतून तर क्लीन केलंच, पण बाहेरूनसुद्धा पुसायची गरज असते, कारण आपले हात लागलेले असतात. फ्रीज अगदी फ्रीजलासुद्धा डाग लागलेले असतात, तर रोजच्या रोज असं फ्रीजला एक हात मारून पुसायचं आहे. तर वीकली क्लिनिंग झालेली आहे. तर तुम्हाला कोणत्या टिप्स आवडल्या मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि बघा माझं किचन की अगदी नीट अँड क्लीन आणि किती छान मेंटेन दिसत आहेत. तर जिथली गोष्ट तिथं ठेवून आणि ती नीट आणि व्यवस्थित जर साफ ठेवली तर अगदी किचनमध्ये प्रसन्न वाटतं आणि आपणसुद्धा छान हेल्दी राहतो. तर किचनमध्ये दुसऱ्या दिवशी काम करण्याचीसुद्धा इच्छा होते. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी जर वीकली क्लिनिंगमध्ये जर केल्या तर तुम्हाला डीप क्लिनिंग करण्याची गरज पडत नाही. I hope video आवडला असेल तर चॅनलला नक्कीच.